शिव-शाहू-फुले-आंबेडकर हीच आपल्या पक्षाची विचारधारा आहे. त्या मार्गावरच आपली वाटचाल होती, आहे आणि यापुढे देखील राहणार आहे, हे मी पुन्हा पुन्हा लक्षात आणून देतो. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याच्या अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये आपण घेतलेले निर्णय आणि त्याचा लाभ हा जनतेपर्यंत आपल्याला पोहोचवावा लागेल आणि त्याकरता तुमची सगळ्यांची साथ मला हवी आहे. हे सगळं होत असताना जो लाभ आहे तो लाभ देताना बऱ्याचदा काही काही तो लाभार्थीमध्ये मोडत असताना पण लाभ घेतोय, ह्याबद्दल पण आपण कटाक्षाने आम्ही आता टप्प्याटप्प्याने सगळंच डीबीटी करतोय. म्हणजे मंत्रिमंडळामध्ये ठरलेलं आहे की एकतीस मार्च पर्यंत सगळ्या विभागाच्या बद्दल डीबीटी सुरू झालं पाहिजे, कारण जमा होणारा पै ना पै हा वायफळ खर्च होता कामा नये, तो सत्कारणी लागला पाहिजे, तो खरोखरीच ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे.